लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काल काँग्रेस पक्षाने आपल्या सात उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. त्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असणारं नाव म्हणजे रवींद्र धंगेकर. पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांच्या उमेदवारीने पुणे लोकसभा मतदारसंघाची यंदाची निवडणूक ही संपूर्ण राज्यातील सर्वाधिक चुरशीची निवडणूक होणार यात आता कोणतीच शंका नाहीये. एकीकडे महाविकास आघाडी तसेच स्वतःच्या वैयक्तिक ताकदीवर रवींद्र धंगेकर हे मैदानात असणार आहेत, तर दुसरीकडे ताकदवर महायुतीच्या साथीने मुरलीधर अण्णा मोहोळ हे पुन्हा एकदा पुण्यावर भाजपचं वर्चस्व सिद्ध करण्याच्या प्रयत्नात असणार आहेत. त्याच निमित्ताने बऱ्याच वर्षानंतर पुणेकरांना एक जोरदार लढत या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय असेल याचा अंदाज हा कोणताच राजकीय विश्लेषक लावू शकत नाही. याच निमित्ताने सध्याच्या घडीला पुणे लोकसभा मतदारसंघाची राजकीय गणिते नेमकी कशी आहेत याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला एका वेबसाईटबद्दल माहिती देणार आहे जी तुमचं बोरिंग आयुष्य बदलून टाकेल. जर तुम्हाला प्रवासाची आवड असेल तर ही वेबसाईट तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. इथे तुम्हाला एखाद्या देशाचा विजा कसा मिळवायचा, एखाद्या ठिकाणी स्वस्तात राहण्याची सोय काय आहे किंवा त्या ठिकाणी कोणती कोणती पर्यटन स्थळे आहेत ह्याविषयी संपूर्ण माहिती ही अगदी विनामूल्य रूपात भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला W W W travel meet dot com या वेबसाईटला व्हिजिट देणं गरजेचं आहे. या वेबसाईटची लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला आता आपण मूळ मुद्द्याकडे परत येऊया. तसं पाहायला गेलं तर पुणे लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे. दोन हजार चौदा पासून या मतदारसंघातून सलग दोन वेळा भाजपचे दोन वेगवेगळे उमेदवार हे लोकसभेवर निवडून गेले आहेत. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा या मतदारसंघातून अनिल शिरोळे तर त्यापाठोपाठ दोन हजार एकोणीस साली गिरीश बापट हे या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते. परंतु मधल्या काळात गिरीश बापट यांचे निधन झाल्यानंतर या मतदारसंघाची पोटनिवडणूक लागेल अशी शक्यता होती, परंतु ती निवडणूक न झाल्याने याच लोकसभा निवडणुकीत पुण्याचा पुढचा खासदार कोण असेल हे आपणाला समजणार आहे. पुणे मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच उमेदवार म्हणून जी नावे भाजप आणि काँग्रेसमधून आघाडीवर होती तीच नावे आता दोन्ही बाजूने निश्चित झाली आहेत. गत आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पहिल्या यादीमध्ये मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी ही भारतीय जनता पार्टीकडून जाहीर करण्यात आली होती, तर याविरुद्ध काँग्रेसकडून काल रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात यंदा तोडीस तोड असे पैलवान आपल्याला पाहायला मिळणार आहेत. भाजपाकडून मैदानात असणारे मुरलीधर मोहोळ यांची पुणे मतदारसंघावरती चांगली पकड आहे. तसेच आपल्या महापौर पदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी या मतदारसंघामध्ये आपली स्वतःची अशी एक वेगळी छाप तयार केली आहे. याचबरोबर सुरुवातीपासून ते भाजपचे एक निष्ठावंत चेहरा असल्या कारणाने हिंदुत्ववादी मतदारांची साथ त्यांना या निवडणुकीत चांगल्या प्रकारे मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा या संपूर्ण मतदारसंघामध्ये दांडगा असा जनसंपर्क दिसून येतो. अगदी नगरसेवक पदापासून सुरू केलेला त्यांचा प्रवास हा आता लोकसभा निवडणुकीपर्यंत येऊन पोहोचला आहे. अशातच यावेळची निवडणूक जिंकत ते दिल्ली गाठतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
सध्याच्या घडीला पुण्याच्या भारतीय जनता पार्टीमधील सर्वाधिक ताकदवर असलेला नेता म्हणून मुरलीधर मोहोळ यांची ओळख आहे. यासोबतच या संपूर्ण मतदारसंघामध्ये भाजपचं तगडं असं वर्चस्व दिसून येतं. पुणे लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी पाच आमदार हे महायुतीच्या विचाराचे आहेत. त्यामध्ये एकट्या भारतीय जनता पार्टीचे चार आमदार आहेत. या सर्व पाच आमदारांची साथ ही पूर्णपणे मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीशी आहे. याचबरोबर संपूर्ण मतदारसंघात महायुतीच्या विचाराचे जवळपास शंभर पेक्षा जास्त नगरसेवक आहेत. सोबतच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद देखील मोहोळ यांच्या पाठीशी आहे. विशेषतः अजित पवार यांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. त्या मतदारांची साथ देखील यंदा मोहोळ यांना मिळणार असल्याने मोहोळ यांचं पारडं या निवडणुकीत जड असल्याचे दिसून येतं. परंतु असे असले तरी देखील गत कसबा पोटनिवडणुकीत संपूर्ण कसबा मतदारसंघावर भाजपचं एक हाती प्राबल्य असताना देखील रवींद्र धंगेकर यांनी त्या निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवून दाखवला होता. गेली पंचवीस वर्ष एक हाती भाजपचं कसबा मतदारसंघावरील वर्चस्व धंगेकरांनी त्या निवडणुकीत मोडीत काढलं होतं. अशातच यंदाच्या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत तीच पुनरावृत्ती करत धंगेकर भाजपच्या पुण्याच्या गडाला सुरुंग लावणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसं पाहायला गेलं तर आमदार रवींद्र धंगेकर यांचा देखील या मतदारसंघामध्ये प्रचंड असा जनसंपर्क आहे. तसेच सर्वसामान्य मतदारांशी त्यांची चांगली अशी नाळ जोडली गेली आहे. प्रत्येक समाज घटकातील शेवटच्या माणसापर्यंत धंगेकर पोहोचले आहेत. त्यामुळे धंगेकरांचं फेम हे कसबा मतदारसंघाबरोबरच संपूर्ण पुण्यामध्ये तयार झालं आहे. काम कोणतंही असो, ते शेवटपर्यंत तडीस नेण्याची धंगेकरांची पद्धत ही सर्वांना भुरळ घालते. त्याचमुळे या मतदारसंघातील वैयक्तिक तसेच सामाजिक कामे करण्यात रवींद्र धंगेकर हे नेहमी आघाडीवर असलेले दिसतात. याचबरोबर या संपूर्ण मतदारसंघात असलेल्या विविध जाती धर्मांच्या लोकांची साथ यंदाच्या निवडणुकीत धंगेकरांना मिळणार असल्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे या निवडणुकीत त्यांच्या साथीला कोणताही ताकदवर आमदार किंवा नेता नसला तरी देखील आपल्या कामाच्या जोरावर धंगेकर पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. याच कामाच्या जोरावर सर्वसामान्य मतदार यंदा देखील आपणाला साथ देतील असा विश्वास धंगेकरांना आहे. त्याचमुळे ही निवडणूक जिंकण्यासाठी धंगेकर हे सुरुवातीपासून जोरदार तयारी करताना दिसत आहेत. या संपूर्ण मतदारसंघात महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीची ताकद ही कमी दिसून येते. परंतु असे असले तरी देखील वैयक्तिकरित्या धंगेकर यांना मानणारा मोठा मतदार वर्ग या संपूर्ण मतदारसंघात आहे. परिणामी त्याच जोरावर धंगेकर यंदा पुण्याचं मैदान मारू शकतात. सोबतच वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत आली तर त्याचा फायदा देखील धंगेकरांना या निवडणुकीत होताना दिसेल. एकूणच दोन्ही बाजूने विचार करायचा झाला तर मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर या दोघांमध्ये कोण वरचढ ठरेल याचा अंदाज सध्या तरी कोणीच लावू शकत नाहीये. वैयक्तिकरित्या विचार करायला गेले तर हे दोन्ही उमेदवार आपल्या आपल्या परीने प्रबळ असे दावेदार दिसून येतात. त्याचमुळे यंदाच्या निवडणुकीत मतदार राजा यापैकी कोणाला साथ देईल हे या निवडणुकीनंतरच आपल्याला समजून येईल.
परंतु विविध पक्षांच्या फुटीनंतर राज्यातील ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत मतदार नेमका कोणाची साथ देईल याचा अंदाज सध्या कोणालाच नाहीये. खरं तर या अगोदर पुणे लोकसभा मतदारसंघाच्या झालेल्या दोन्ही निवडणुका ह्या अगदी एकतर्फी झाल्या होत्या, परंतु याविरुद्ध यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र ते चित्र बदललेलं असेल. संपूर्ण राज्यामध्ये सर्वाधिक चुरशीची लढत ही पुणे मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. अशातच आमदार आणि नगरसेवकांच्या साथीने मुरलीधर मोहोळ हे पुणे जिंकणार की पुन्हा एकदा सर्वसामान्य मतदारांच्या विश्वासावर मैदानात उतरलेले रवींद्र धंगेकर हे मैदान मारणार हे आपणाला चार जूनला समजेल. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.